ज्ञानोबाराय सांगतात गंभीर महाराज, आपल्याकडे संपत्ती असणं मोठी गोष्ट नाही. माऊली वर्णन करतात, जेथे जेथे संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आलिया एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. ज्यांनी ज्यांनी ही जी वास्तू उभी राहते, या वास्तूला ज्यांनी ज्यांनी देणगी दिली आहे आणि ज्यांनी ह्या देणग्या आपल्याकडं सगळ्या प्राप्त करून घेतल्या, ज्यांनी आपला वेळ दिला या ठिकाणी हे मंदिर उभं करण्यामध्ये, समस्त शिवाजी महाराज सर्व वाघुलीकर मंडळी, त्यातल्या त्यात या ठिकाणी आमचे परममित्र एक दानशूर व्यक्तिमत्व या ठिकाणी आता कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत, रघुनाथ शेठजी दाभाडे सरकार यांनी कमीत कमी महाराज आजपर्यंत तुकोबारायाच्या कार्याला सत्तावीस लाख रुपयाची देणगी दिली. हे काही जोक नाही. तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे सहाय्य आणि घातली अभय. हा नामयज्ञ होत असताना या नामयज्ञाचा आजचा पहिला दिवस. मी सेवेला आरंभ करण्याच्या अगोदर अनेक गायनाचार्यांना गायन करताना जी मंडळी या ठिकाणी मृदुंग वाजवतात, डाव्या बाजूला गंभीर महाराज, नावच गंभीर आहे, कारण त्याचं कारण असं आहे महाराज गाणाऱ्याला गंभीरपणा येतो महाराज जर मृदुंगावरती असतील तर. उजव्या बाजूला विठ्ठल महाराज एक जुनं व्यक्तिमत्व, पण अतिशय गोडवा स्वभावामध्ये. मी खरं सांगू का, माणसाचा कलाकार किती उत्तम आहे याच्यापेक्षा त्याच्यातला मनुष्य, तुम्हाला सांगतो माणुसकी किती आहे हे त्यांच्याकडनं शिकावं. डाव्या बाजूला आदरणीय राऊत महाराज, ज्यांच्या नावामध्ये नुसतं नाव घेतलं तर ऊर्जा मिळते, ते शिवाजी महाराज बिराजदार. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी हे मंदिर निर्माण केलं, मी थोडंसं नाम उल्लेख करतो महाराज, ज्यांनी ज्यांनी या देणग्या यांच्याकडे प्राप्त झाल्या राऊत महाराज, दत्तात्रय बेंडवले, कैलास महाराज असतील आमचे सातो पाटील, या ठिकाणी गोरख महाराज असतील आमचे गायकवाड अण्णा ज्याला आम्ही म्हणतो, आणि या ठिकाणी रोहिदाजी शिंदे आणि माणिकराव सातो पाटील, या सर्व मंडळींनी रात्रंदिवस एक केला. मी खरं सांगू का, लोक वर्गणी सुद्धा विठ्ठल महाराज व्यक्ती पाहून देतात. मी काय सांगितलं महाराज, लोक वर्गणी व्यक्ती पाहून देतात, कारण तुम्ही दिलेली वर्गणी, तुम्ही दिलेली देणगी ही त्या कार्याला गेली का? मी तीन गोष्टी नेहमी सांगतो, गावाचं, भावाचं आणि देवाचं ज्यांनी खाल्लं त्याचं वाटोळं शंभर टक्के. विठ्ठल विठ्ठल.
नाम यज्ञाचं महाराज सदतीसावं वर्ष आणि सदतीसाव्या वर्षात त्याची पहिल्या दिवसाची सेवा. आदरणीय आमचे गुरुबंधू हरिभक्तपरायण कैलास महाराज सातो पाटील यांचा गंभीर महाराज मला फोन, भागवत महाराज तुम्हाला पहिल्या दिवसाची सेवा. आणि गतवर्षी गेल्या वर्षी सुद्धा मी पहिल्या दिवशी होतो. काही कीर्तनकारांना कन्फ्युजन राहतं, मग पहिल्या दिवशी करावा का चौथ्या दिवशी करावा का पाचव्या दिवशी, पण कुणाला तरी पहिल्या दिवसाची सेवा करावीच लागते आणि ती मी स्वीकारली. विठाला विठाला. वारकरी संप्रदायाचा नियम असा आहे, नाम यज्ञाची सुरुवात व्हावी अभंग असावा नामपर प्रकरणातला. नाम यज्ञाचा दुसरा दिवस असेल तर अभंग असावा स्थितीपर प्रकरणातला. नाम यज्ञाचा तिसरा दिवस असेल अभंग असावा संतपर प्रकरणातला. नाम यज्ञाचा चौथा दिवस असेल अभंग असावा त्या ठिकाणी उपदेश प्रकरणातला. नाम यज्ञाचा पाचवा सहावा दिवस असेल अभंग असावा करुणापर प्रकरणातला. आणि नाम यज्ञाचा सातवा दिवस असेल तर अभंग असावा मागणीपर. आणि नाम यज्ञाचा आठवा दिवस असेल तर चरित्र ते. म्हणून आज नाम यज्ञाचा पहिला दिवस आणि सेवेसाठी निवडलेला अभंग जगत वंदनीय देहू निवासी जगद्गुरु संत तुकोबारायांचा चार चरणाचा. या मृत्यू लोकामध्ये तुकोबाराय सांगतात, जी गोष्ट अयोग्य आहे त्याचा त्याग करा आणि जी गोष्ट योग्य आहे त्याचा स्वीकार करा. विठ्ठल विठ्ठल. मग महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही सांगता योग्य अयोग्य हे ठरवणार कोण आहे? खरं सांगू का, मनाचे संकल्प पाववेल सिद्धी, मनाचे संकल्प पाववेल सिद्धी,
मनाचे संकल्प पावेल सिद्धी, मनाचे संकल्प पावेल सिद्धी,
जरी राहे बुद्धी त्यांचे पायी, राहे बुद्धी त्यांचे पायी, विटेवरी ज्याची पाऊले समान,
विटेवरी ज्याची पाऊले समान, जरी राहे बुद्धी त्याचे पायी, राहे बुद्धी पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान समान.
मी अवांतर बोलण्यासाठी महाराज वेळ नसतो सात ते नऊच्या कीर्तनामध्ये, म्हणून कीर्तनकारांनी नेहमी अभंगाशी निगडीत बोलत राहावं. शिवाजी महाराज एका चरणावर बोलायचं आणि पावणे नऊ वाजता म्हणायचं मला अभंगाला न्याय देता आला नाही, तुला अवांतर सांगितलं कोणी बोलवायला? विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
मग आम्हाला आमच्या जीवनामध्ये जे सार आहे त्याचा विचार करायचा आहे. ज्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी माझ्या समोर बसल्या, इथं जी काही मंडळी बसली आहे, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. विठ्ठल बाबा, धातू जो आहे धातू, त्या धातूमध्ये शिवाजी महाराज सार काय बरं? तुम्ही नका बोलू फक्त. तांब, पितळ, स्टील, ॲल्युमिनियम, चांदी, सोनं, त्या धातूमध्ये सार काय? बोला बोला बोला, तुमचं डिपार्टमेंट आहे. धातूमध्ये सार काय महाराज? सोनं सार आहे. तुम्ही बोलत राहा. अलंकारामध्ये सार काय? मंगळसूत्र सार आहे. आपण जे भोजन करतो याच्यात सार काय? रबडी. काय सार महाराज? आपल्या भोजनामध्ये मीठ हे सार आहे. आपण जी देवपूजा रोज करतो त्या देवपूजेमध्ये जी फुलं वापरतो राऊत महाराज, त्या फुलामध्ये सार काय? कैलास महाराज, त्याच्यात सार आहे तुळसी.